केज यांना आपण कोणत्या मागणीचं निवेदन दिलेलं आहे?
आज आम्ही गट विकास अधिकारी पंचायत समिती केज यांना दलित अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने या ठिकाणी अशा मागणीचे निवेदन केलेलं आहे की जे पंचायत समितीच्या बाजूला जे पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांसाठी या ठिकाणी जे क्वार्टर झाले होते, घरं बनवलेले होते, ते घरं बनवून ते बिल्डिंग उभा राहून एक तीन वर्ष झालेलं आहे, पण त्या बिल्डिंगमध्ये कुणी सुद्धा त्या ठिकाणी राहायला गेलेलं नाही. त्या बिल्डिंगच्या तिथं बेकायदेशीर कोणतेही धंदे चालायला लागले तर त्या ठिकाणी त्याचा दुरुपयोग होत आहे, त्याचा वापर व्यवस्थित होत नाही. त्या ठिकाणी टुकार पोरं बसून वगैरे मुलींची छेडछाड होत आहे. म्हणून त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे, जर आठ दिवसामध्ये प्रशासनाने जर त्याचं उद्घाटन करून त्या बिल्डिंगचं त्यांचे जर कर्मचारी त्या ठिकाणी जर गेले नाहीत राहण्यासाठी तर त्या बिल्डिंगमध्ये आम्ही दलित समाज म्हणून आम्ही स्वतः ताबा घेऊन आम्ही स्वतः राहणार आहोत.
आज गट विकास अधिकारी साहेब दिवाने मॅडम आहे इथं आहे, पण त्या नसल्या कारणाने आम्ही साहेबांकडे निवेदन दिलं की शासनाचा लाखो रुपयाचा निधी नवीन इमारतीसाठी खर्च झालेला आहे आणि ती नवीन नवीन इमारत आज धूळखात पडलेली आहे. त्यासाठी आम्ही लेखी स्वरूपात गट विकास अधिकारी साहेब यांना निवेदन दिले की आठ दिवसाच्या आत जर त्या शासकीय इमारतीचं तुम्ही उद्घाटन केलं नाही तर त्या ठिकाणी बेघर आणि आमचा दलित समाज यांच्या वतीनं उद्घाटन करून त्यांना निवासासाठी ती जागा उपलब्ध करून देण्यात येईल. जर आमच्या निवेदनाची दखल नाही घेतली तर त्या ठिकाणी दलित समाज निवासासाठी जाईल ही प्रशासनाने नोंद घ्यावी. आणि दलित अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या आंदोलनाची स्टाईल सर्वांना माहीत आहे. आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो. आज पंचायत समितीला आम्ही लेखी स्वरूपात अर्ज याचसाठी दिलता की लाखो रुपये निधी जर तुम्ही असं धूळ खात पडण्याचा पडत असाल तर त्या निधीचा काय फायदा. आज शासकीय कर्मचाऱ्यांच्या इकडे पगारी होत नाहीत आणि जर चोवीस तास या ठिकाणी जर शासकीय कर्मचारी आणि अधिकारी लोक जर त्या निवासी राहिले तर आपल्याला कायमस्वरूपीचे अधिकारी भेटतील. त्या त्या त्याचबरोबर आपली पंचायत समितीला टायमाला अधिकारी हजर राहतील आणि त्यांची धावपळ होणार नाही, गैरसोय होणार नाही. महाराष्ट्रात कुठे असेल अगर नसेल पण बीड जिल्ह्यात कुठे असे स्वरूपाची बिल्डिंग कुठे तयार झालेली नाही आणि इतकी नाविन्यपूर्ण इमारत या शहरामध्ये उभी असताना ते आज जुगाराचा अड्डा झालेला आहे. त्या ठिकाणी दारू, त्या ठिकाणी रोम रोड रोमियोंचा अड्डा झालेला आहे. तर आमचे एकच निवेदनातून विनंती आहे की जर का तुम्ही आठ दिवसात याची दखल नाही घेतली तर दलित समाज त्या ठिकाणी निवासासाठी जाईल आणि त्याची पूर्ण जबाबदारी ही प्रशासनाची राहील. जय भीम, जय भारत.